शुभविवाह मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता भूमी खरं तर मुख्य आरोपी म्हणजेच रागिणी तिचं सत्य कशा पद्धतीने बाहेर काढणार आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरं तर आता रागिणी आणि पौर्णिमाने मिळून आकाश, भूमी आणि क्षितिजाला संपवण्याचा प्लॅन केलेला असतो. खरं तर हा प्लॅन त्यांचा पूर्णपणे यशस्वी होत नाही, कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये भूमी आणि क्षितिजा तर सुखरूप असतात, परंतु आकाश जो असतो तो सध्या तरी कोमात गेलेला असतो, त्यामुळे त्याच्यावर आता उपचार सुरू असतात. भूमी जी असते ती या संकटातून वाचलेली असते. तिला काही झालं तरीसुद्धा आता आकाशला या सगळ्यातून बाहेर काढायचं असतं, कारण आकाशच तिचा मुख्य आधार असतो. आता क्षितिजा त्यांच्या आयुष्यात आल्यापासून कुठे 2 दिवस आनंदाचे क्षण आलेले असतात, परंतु हा जो काही अपघात झालेला असतो त्यामुळे भूमीचं आयुष्य हे खूप जास्त दुःखात जात असतं. भूमी आता आकाशला शुद्धीवर आणण्यासाठी तिच्या परीने वाटेल ते प्रयत्न करत असते, परंतु आता तिथल्या असणाऱ्या नर्स या सांगू लागतात की सध्या तरी ते कोमात आहेत, त्यांना कोमातून बाहेर पडण्यासाठी जास्त वेळ लागेल, पण तोपर्यंत तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण आता भूमीलासुद्धा डोक्याला इजा झालेली असते. भूमीला तिच्या मुलीलाच म्हणजे क्षितिजाला या सगळ्यातून सावरायचं असतं. ती लहान असते, त्यामुळे भूमी स्ट्रॉंग राहणं गरजेचं असतं. आणि त्याच वेळेला भूमीच्या लक्षात यासुद्धा गोष्टी येतात की अचानक आम्ही कुलदेवतेला जाणं आणि आमच्या गाडीचा अपघात होणं हे काही योगायोग नाही आहे, हे ठरवून केलेलं काम आहे. आणि त्याच वेळेला तिच्या हे सुद्धा लक्षात येतं की आम्ही कुलदेवतेला जावं हा रागिणीचा प्लॅन होता, म्हणजेच रागिणीने आकाशला याबद्दल सांगितलेलं होतं. यामागे रागिणीचाच हात असू शकतो ही सुद्धा पूर्णपणे खात्री भूमीला असते. त्यामुळे भूमी आता मागचा पुढचा विचार न करता ठरवते की नक्कीच यामुळे अशी रागिणी जर असेल ना तर तिला काही मी सोडणार नाही, कारण तिला आतापर्यंतची रागिणीची हिस्ट्री पाहता तिला आकाशचं सुख नकोच होतं. त्यातच पौर्णिमाने सुद्धा भूमीला सांगून ठेवलेलं असतं की माझ्या आयुष्यात जे वादळ आलं आहे अभि गेल्यावर त्याच वेळेला तिने म्हणजेच पौर्णिमाने सुद्धा आता भूमीला शाप दिलेला असतो. माझं जे काही नशीब आता आलेलं आहे तीच तुझ्यावर सुद्धा वेळ येईल, तुझंसुद्धा कुंकू पुसलं जाईल, एक दिवस तुझासुद्धा नवरा तुला सोडून जाईल. हे सगळे बोल आता भूमीला आठवत असतात. त्यामुळे भूमीच्या आता लक्षात आलेलं असतं की नक्कीच यामागे पौर्णिमा आणि रागिणीचा हात असू शकतो. त्यामुळे आता भूमी ठरवते की शांत न राहता या सगळ्याचा तपास घ्यावा आणि म्हणूनच जी नाटकं करणारी रागिणी असते तिला जाऊन भूमी जाब विचारते. परंतु त्या सगळ्या कंडिशनमध्ये सुद्धा रागिणी रडायचं नाटक करते आणि म्हणत असते की हे सगळं तू प्लीज बोलू नकोस, कारण आकाशचा अपघात झाला आहे, त्यामुळे मला सुद्धा खूप जास्त त्रास होतोय. भूमी, मला कळतंय तुला काय वाटत असेल, पण आकाशच्या या अशा जाण्यानेच त्यामुळे मला खूप जास्त त्रास झालेला आहे हे तू सुद्धा समजू शकतेस. आणि त्याच वेळेला रागिणी रडायचं नाटकसुद्धा करत असते. पण भूमीला चांगलंच माहिती असतं हे रागिणीचं नेहमीच असतं, कारण आता भूमीला रागिणीच्या या सगळ्या गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवायचं असतं. त्यातच रागिणीच्या या गोष्टींवर लक्ष ठेवण्यासाठी आता मयूसुद्धा असते. मयू भूमीला साथ देणार असते, कारण काही झालं तरीसुद्धा मयूला सुद्धा कुठेतरी वाटत असतं की हा अपघात घडवून आणलेला आहे. कारण पौर्णिमासुद्धा जी आहे ती बोललेली असते की काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्याचा बदला घेणार, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि हे सगळे शब्द मयूला सुद्धा आठवत असतात आणि म्हणूनच मयूच्या डोक्यात सुद्धा अनेक विचार सुरू असतात की नक्कीच यामागे पौर्णिमा असण्याची शक्यता आता मयूला असते, कारण पौर्णिमाने ओपन चॅलेंज मयूच्या तोंडावर केलेलं असतं आणि तिने सांगितलेलं असतं की मी जे काही भोगते ते एक दिवशी या भूमीलासुद्धा भोगायला लावणार, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये पौर्णिमासुद्धा असू शकते हे आता तिच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्याच वेळेला मयूला हे सुद्धा येतं लक्षात की ज्या वेळेला भूमी आणि आकाशची गाडी तिकडनं गेली होती त्याच वेळेला भूमीची आकाशची गाडी जिथे लावलेली होती तिथे आता ऑइल सांडलेलं होतं आणि त्यामुळेच या सगळ्याच्या मागे ही नक्कीच पौर्णिमा किंवा रागिणी असू शकते हे सुद्धा आता इथे असणाऱ्या मयूला माहिती असतं आणि मयू त्याबद्दल खुलासा आपल्या भूमीसमोर देखील करते.
भूमीला तिथे ऑइल पडलेलं आहे हे सांगते. त्याच वेळेला भूमी रागिणीला म्हणत असते की गाडीचं काम तर मागच्याच आठवड्यात पूर्ण गाडीची सर्व्हिसिंग करून घेतली होती, मग गाडीचे ब्रेक फेल कसे होऊ शकतात? मी तर हे सगळं काही शोधल्याशिवाय शांत बसणार नाही, असं देखील भूमीने ओपन चॅलेंज रागिणीला दिलेलं असतं. त्यामुळे रागिणीला सुद्धा मनातून कुठेतरी भीती वाटत असते की काही झालं तरीसुद्धा जर आकाश वाचला तर आपल्यासाठी ही धोक्याची घंटा असू शकते. त्यामुळे आता रागिणीला कुठेतरी भीती वाटत असते आणि तिने ठरवलेलं असतं की माझ्यासाठी हीच ती संधी आहे जिथे आकाशला संपवायचं, कारण या सगळ्या प्रसंगातून आकाश वाचला असला तरी तो कोमात आहे आणि कोमातच असताना त्याचा जीव घ्यायचा हे प्लॅनिंग आता रागिणी आपल्या मनोमन ठरवते. इकडे मात्र आता भूमी जी असते ती आकाशला कधी शुद्ध येईल याची वाट बघत असते, पण तिने सुद्धा आता वेगळंच काही ठरवलेलं असतं. काही झालं तरी आकाशला यातून बाहेर काढायचं, पण या सगळ्या मुळाशी कोण आहे हे सुद्धा शोधून काढायचं. आता आकाशच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांना भूमी भेटायला गेलेली असते. त्याच वेळेला डॉक्टर भूमीला सांगत असतात की सध्या तरी ते कोमात आहेत, खूप मुश्किलने त्यांचा जीव तर वाचलेला आहे, पण कोमात असले तरीसुद्धा त्याची शाश्वती आम्ही काहीच देऊ शकत नाही, कारण ते किती दिवस कोमात राहतील हे काहीच सांगता येणार नाही, कारण त्यांच्या डोक्याला भयानक अशी इजा झालेली आहे आणि त्यामुळेच ते कोमात गेलेले आहेत. तर हे सगळं जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा भूमीला धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेला आता डॉक्टर जे असतात ते भूमीला सांगू लागतात की तुम्हाला या सगळ्यामध्ये एकच डॉक्टर मदत करू शकतात, ते म्हणजे डॉक्टर संकर्षण. संकर्षणचं नाव घेतल्यानंतर इकडे मात्र आता जी भूमी असते ती डॉक्टरांना विचारते की डॉक्टर संकर्षण आम्हाला कुठे भेटतील.
त्याच वेळेला आता डॉक्टर सांगू लागतात की सध्या तरी डॉक्टर संकर्षण आपल्या हॉस्पिटलमध्ये येत नाही आहेत, पण तुम्हाला मी त्यांच्या घरचा ॲड्रेस देतो, तुम्ही त्यांना घरी जाऊन भेटू शकता. त्यांच्या मिसेसचंसुद्धा आताच निधन झाल्यामुळे सध्या तरी ते खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत, पण त्यामुळेच ते हॉस्पिटलमध्ये येत नाही आहेत. तुम्हाला जर त्यांना भेटायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटू शकता आणि तुम्ही आकाशच्या ट्रीटमेंटबद्दल त्यांच्याशी चर्चा करू शकता, असं देखील डॉक्टरांनी आता भूमीला सांगितलेलं असतं. त्यामुळे भूमी आता त्या डॉक्टरांचा ॲड्रेस घेते आणि त्यानंतर ती आता तिकडे जायचं ठरवत असते.
इकडे आकाश कोमात असतो, त्यामुळे आकाशकडे लक्ष द्यायला सध्या तरी कोणीही नसतं. पण त्याच वेळेला आता आकाशला संपवायचं प्लॅनिंग इकडे रागिणी करते. कोमात असणाऱ्या आकाशचा जोरात ती गळा दाबायचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला नेमकी तिथे भूमी येते आणि भूमी रंगेहात आता रागिणीला पकडते. त्याच वेळेला आता रागिणी लगेच नाटक करू लागते आणि म्हणत असते की मी आकाशला पाहायलाच आले होते आणि लगेचच रडू लागते. त्याच वेळेला भूमी आता रागिणीला म्हणत असते की तुमची ही सगळी नाटकं मला माहिती आहेत, तुम्हाला आकाशचा जीव घ्यायचा आहे. खरं तर तुम्ही या अपघातातच आमच्या तिघांचा जीव घेणार होतात, पण तुमच्याने ते शक्य झालं नाही, म्हणूनच आता योग्य ती संधी साधून तुम्ही आपल्या आकाशला मारायचा प्रयत्न करताय. हे न कळण्या इतकी मी मूर्ख नाही आहे. असं बोलल्यानंतर इकडे लगेच आता जी रागिणी असते ती चक्कर यायचं नाटक करते. त्यावर आता अथर्व रागिणीला सावरत असतो आणि त्याच वेळेला आता अथर्व भूमीला म्हणत असतो की भूमी वहिनी, तू हे सगळं काय बोलतेस, प्लीज असं काहीच बोलू नकोस, कारण ऑलरेडी आईलासुद्धा आकाशची ही तब्येत बघून खूप जास्त टेन्शन येत आहे. परंतु भूमीला आता लक्ष ठेवायचं असतं काही झालं तरीसुद्धा आकाशवर, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की जर आकाशला कोमातून बाहेर काढायचं असेल तर डॉक्टर संकर्षण यांना भेटावं लागेल. आणि त्यामुळेच आता ती ठरवते की काही झालं तरी डॉक्टर संकर्षण यांना भेटायचं. पण त्याचसोबत आता डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणेच आता जास्तीत जास्त लक्ष तिला आकाशकडे सुद्धा ठेवायचा असतो, कारण रागिणीचा या सगळ्यावर काहीच भरोसा नसतो. आता डॉक्टरांनी जो ॲड्रेस दिलेला असतो त्या ॲड्रेसवर आता भूमी पोचलेली असते आणि जेव्हा संकर्षणच्या घरात ती जाते तेव्हा समोर पाहते तर काय, तो फोटो, जो फोटो असतो संकर्षणच्या बायकोचा. आकाश जो असतो त्या अपघातामध्ये त्या म्हणजेच संकर्षणच्या बायकोचा जीव गेलेला असतो. आकाशच्या गाडीची धडक लागल्यामुळेच ती जागीच मृत्यू पावलेली असते. आणि जेव्हा भूमी तो फोटो पाहते त्यावेळेला आता तिच्या लक्षात येतं ही तर तीच बाई आहे ज्या बाईचा अपघात आकाशमुळे झाला होता आणि ती जागीच मृत्युमुखी पावली होती. आणि हे सगळं जेव्हा आता भूमीला त्या घरात गेल्यानंतर कळतं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते.
ज्या डॉक्टरांकडे ती आपल्या आकाशसाठी भीक मागायला गेलेली होती त्याच डॉक्टरांच्या बायकोचा सुद्धा अपघात हा आकाशमुळे झाला आहे हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा तिला खूप जास्त टेन्शन येतं. तरीसुद्धा ती आता विचार करते की मी या डॉक्टरांनासुद्धा या सगळ्यात मदत करेन आणि ते सुद्धा मला मदत करतील. आणि म्हणूनच ती आता त्या डॉक्टरांना भेटण्यासाठी गेलेली असताना त्यांना त्यांच्या बायकोबद्दल विचारू लागते. त्याच वेळेला ते अपघाताबद्दल सांगतात आणि ते म्हणत असतात की खरं तर हा जो अपघात झाला आहे त्या मारेकऱ्याला मी सोडणार नाही आहे. तो सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तो सुद्धा कोमात आहे, पण गाडी चालवताना तो भान हरपून चालवत होता आणि त्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेलेला आहे. तर भूमी आता त्याच्याकडेच आकाशच्या जीवाची भीक मागण्यासाठी आलेली असताना ती म्हणत असते की माफ करा, पण मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं तर मी त्याच माणसाच्या निरोगी आयुष्यासाठी तुमच्याकडे आली आहे, म्हणजेच ज्या माणसामुळे तुमच्या बायकोचा जीव गेला आहे मी त्याची बायको आहे आणि मला काही झालं तरी माझ्या नवऱ्याचा जीव वाचवायचा आहे. सध्या ते कोमात आहेत आणि मला असं कळलं आहे की तुम्ही न्यूरोलॉजिस्ट आहात आणि त्यामुळे तुम्ही माझ्या नवऱ्यावर योग्य ते उपचार करू शकता, यासाठी मी तुमच्याकडे आलेली आहे. प्लीज मला या सगळ्यामध्ये माझ्या नवऱ्याला सुखरूप बाहेर पडण्यासाठी मला मदत करा. मी सुद्धा तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये मदत करायला तयार आहे, कारण हा जो अपघात झालेला आहे तो खरं तर आमच्या गाडीचा सुद्धा अपघात झालेला असताना तो कोणीतरी मुद्दामून करवून आणला आहे. पण या सगळ्याच्या पाठीशी कोण आहे हे मी नक्कीच तुम्हाला शोधण्यात मदत करीन. पण प्लीज माझ्या मुलीसाठी, माझ्यासाठी तुम्ही प्लीज मला इतकी मदत करा की काही झालं तरी माझ्या नवऱ्याला बरं करा. तो सध्या कोमात आहे. तर आता जेव्हा भूमी गयावया करून डॉक्टर संकर्षण यांना या सगळ्याबद्दल सांगू लागते त्यावेळेला आता डॉक्टर संकर्षणसुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये सपोर्ट करायला तयार झालेले असतात आणि ते म्हणत असतात की काही झालं तरीसुद्धा हा अपघात कसा झाला, काय झाला हे मला शोधून काढायचंच आहे.
तर आता भूमीने त्यांना सांगितलेलं असतं की आमच्या गाडीचे ब्रेक फेल होते आणि त्यामुळे हा अपघात झालेला आहे, पण आमच्या गाडीचे ब्रेक फेल करणारा व्यक्ती मी शोधून काढणार आहे, कारण काही झालं तरी माझ्या आकाशच्या, माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे. त्यामुळे प्लीज तुमच्या बायकोलासुद्धा या सगळ्यामध्ये न्याय मिळेल आणि मी तुम्हाला या सगळ्यात मदत करेल असं देखील भूमीने आता सांगून ठेवलेलं असतं. त्यामुळे आता डॉक्टर संकर्षण जे असतात ते आकाशवर उपचार करण्यासाठी तयार झालेले असतात. तर दुसरीकडे मयू हिला आता संशय आलेला असतो की नक्कीच गाडीचे ब्रेक फेल केलेले होते, कारण तिने ते ऑइल सांडलेलं पाहिलेलं होतं आणि त्याबद्दल तिने भूमीलासुद्धा सांगितलेलं होतं. त्यामुळे भूमी आणि त्याचसोबत आता मयू दोघीही जणी काही झालं तरीसुद्धा रागिणीवर संशय असतोच त्यांचा आणि त्यामुळेच आता त्या सगळ्या खोलात शिरतात. आता पहिल्यांदा पोलिसांना या सगळ्याबद्दल ते इन्फॉर्म करतात आणि आता काही झालं तरी रागिणीचा नंबरची हिस्ट्री पूर्णपणे शोधून काढायचीच, म्हणजेच रागिणी या सगळ्यामध्ये दोषी आहे हे डायरेक्ट तर आपण बोलू शकत नाही, कारण आपल्याकडे काहीच पुरावे नाही आहेत. पण त्यासाठी काही झालं तरी आपण या सगळ्यात पोलिसांची मदत घ्यायची असं आता भूमीने ठरवलेलं असतं आणि त्याचनुसार रागिणीचे सगळे कॉल हिस्ट्री आता चेक केली जाते. जेव्हा रागिणीची कॉल हिस्ट्री चेक केली जाते त्याचवेळी आता ज्या दिवशी हा अपघात झाला होता त्या दिवशीची कॉल हिस्ट्री चेक केल्यावर एक नंबर सापडतो, जो नंबर दीपकचा असतो. त्या दीपकला आता काही झालं तरी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा असं भूमी आणि त्याचसोबत मयू ठरवतात आणि त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्या मुद्दामून काहीसं काम आहे आम्हाला इथे भेटायला या असं सांगतात. आणि त्याच वेळेला आता भूमी आणि मयू त्याला भेटायला गेलेले असतात. जेव्हा भूमीला तो समोर पाहतो तेव्हा तो तिकडनं पळ काढायचा प्रयत्न करत असतो, कारण त्याला माहिती असतं की आता आपलं काही खरं नाही, भूमीच्या हाती सापडलो म्हटल्यावर आता आपण कामातून गेलो हे सुद्धा त्याच्या लक्षात आलेलं असतं. पण तरीसुद्धा भूमी त्याला जागचं हलू देत नाही. त्याला म्हणत असते की मला माहिती आहे याला सर्वस्वी तू जबाबदार आहे, खरं खरं सांग तुला हे सगळं कोणी करायला सांगितलं होतं, जर तू या सगळ्यामध्ये नाव नाही सांगितलंस तर तुला मी पोलिसांच्या ताब्यात देईन, मग जेलची हवा खायला तयार राहा असं देखील दीपकला ती सांगू लागते. ज्यावेळेला दीपकला ती या सगळ्या गोष्टी सांगते तेव्हा दीपक खूप जास्त घाबरतो, कारण त्यालासुद्धा त्याचं कुटुंब असतं आणि जर जो जेलमध्ये गेला तर आपल्या कुटुंबाचा विचार कसा व्हायचा.
त्यांचं कसं घर चालायचं हा प्रश्न त्याच्या डोळ्यासमोर असतो आणि म्हणूनच तो आता भूमीला मदत करायचं ठरवतो. म्हणजेच तो भूमीला सांगू लागतो की माफ करा, पण यामागे रागिनी मॅडम होत्या. रागिनी मॅडमनीच मला तुमच्या गाडीचे ब्रेक फेल करायला सांगितले होते, असं देखील आता तो सांगू लागतो. आता भूमीला तर माहितीच होतं की या सगळ्यामागे रागिनी आहे, पण तिला हा सगळा गुन्हा याच्या तोंडून ऐकायचा होता आणि त्याच वेळेला ती आता ठरवते की पुढचं कार्यसुद्धा व्यवस्थितरित्या करायचं. म्हणजेच रागिणीची आता या घरातून हकालपट्टी आणि त्याचसोबत रागिणीला कसं सगळ्यांसमोर आणायचं आणि तिची कारस्थानंसुद्धा. त्यामुळे आता भूमीने पूर्णपणे ठरवून ठेवलेलं असतं की आकाशचा जीव घ्यायचा प्रयत्न करणाऱ्या रागिणीला ती सोडणार नसते आणि त्याचमुळे ती आता या दीपकला समोर आणून रागिणीची पुंगी कशी वाजवणार आहे हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.